Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
मला सांगा, ही संतांची भक्ती, आपली भक्ती आणि संतांच्या भक्तीमध्ये किती तफावत आहे महाराज. मग ह्या ठिकाणी जर तुकोबाराय म्हणतायत की या अभंगामध्ये जो पुतळा आहे तो भाग्याचा आहे, मग तो खरा पुतळा आहे कोण महाराज? खरा पुतळा आहे कोण? खरा भाग्यवंत तोच आहे जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो, म्हणजे अभंगाचं प्रथम चरण.
जाणे भक्तीचा जिव्हाळा, हा जाणे भक्तीचा जिव्हाळा,
जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा,
तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, आणि कनये माझ्या मना,
आणि डोळे माझे मना, आणि डोळे माझ्या मना.
आणि कनये माझ्या मना.
जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, आणि नये माझ्या मना हो का पंडिता शाणा, असा तुकोबाराय म्हणतात. बरोबर आहे. पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात जाणे, जाणणे, जाणे म्हणजे महाराज ज्ञान, जाणे म्हणजे जाणे नव्हे. जाणे या शब्दाचा अर्थ असाही होतो, जाणे म्हणजे जाणे. पण ह्या शब्दात तुकोबाराय यांनी संतांची भाषा आहे ती, या ठिकाणी गुण किंवा गणवृत्तीने भाषा वापरली, शक्तिवृत्तीने म्हणजे नाही महाराज. शक्तिवृत्ती म्हणजे काय थोडं सांगून द्या तुम्हाला, 2 मिनिटं भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज शक्तिवृत्ती म्हणजे काय, एक छोटंसं उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शक्तिवृत्ती महाराज काय झालं, एक शहरामध्ये एका मुलाचं लग्न ठरलं आणि त्याला पत्नी मिळाली कुठली, मुंबईची, बरोबर ना महाराज? मुंबईची पत्नी मिळाली, तिने कधी चूल पाहिली नाही, स्वयंपाक घर पाहिलं नाही, किचन पाहिलं होतं, स्वयंपाक घर पाहिलं नव्हतं. आणि तिथं लग्न ठरलं खेडेगावामध्ये, आमच्या नंदवाळमध्ये. आणि नंदवाळमध्ये ठीक आहे, आता पोरगी द्यायची आहे लग्न, लग्न ठरलं, साखरपुडा झाला, लग्न करून घरी आली. दिवाळीचा मोसम, काकड्या आरती सुरुवात, दररोज काकड्या आरती होणार, आता उद्यापासून आपल्याला काकड्या आरती होणार आहे. माऊली तुम्ही दररोज ह्या ठिकाणी परमार्थ श्रवण करण्याकरता येता, बरोबर की नाही? मग महाराज त्यांनी काय केलं महाराज, त्या नवीन गृहिणीला तिच्या सासूने सांगितलं, बाई ग आता उद्यापासून आपल्याला काकडा आरती सुरू होणार आहे, बरं का, काकडा आरती सुरू होणार आहे, तर काय करायचं आपल्याला, उद्यापासून पहाटे 3ला उठायचं, स्नान संध्या करून आपण काय करायचं, काकडा आरतीला जायचं आरती घेऊन. म्हणे तिला काय माहिती आरती काय असते.
बरोबर की ना महाराज? तिला फक्त ते सकाळचा, कारण की महाराज माणसाने आता नियमच बदलून टाकलेत. आपण पहिले म्हणायचो कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्य ती गोविंदम प्रभाते करदर्शन.
प्रभाते करदर्शन.
पण आता वेगळंच झालंय, उष्ट्या तोंडाचाच कराग्रे वसते लक्ष्मी नाही, साखर ते वसे लक्ष्मी, पेपरात सरस्वती, चहामध्ये तू गोविंदम प्रभाते कपदर्शनम. म्हणजे उष्ट्या तोंडाचा चहा पितो, पेपरात तोंड घालतो, काय भजन नाही, म्हणजे स्नान सध्या नाही, पूजन नाही, काही देवाची भक्ती नाही, असाच तो वागतो. मला सांगा याला भक्ती म्हणतात का हो? नाही. त्या गृहिणीला तिच्या सासूबाईने सांगितलं, बाई गं उद्या पहाटे तुला उठायचं बरं का. सासूबाईला काय माहिती, तिला माहीत नाही, हिने कधी भजन पूजन ऐकलं नाही. आणि सासूबाईने सांगितलं, पहाटे उठली, 3 वाजले, 3 वाजले उठली. आणि उठल्यानंतर सासूबाईने सांगितलं, बाई गं पाणी तापत ठेव. कशावर? चुलीवर. शक्तिवृत्ती सांगतो महाराज तुम्हाला, चुलीवर पाणी तापवायचं आहे, चूल पेटव, चूल पेटव. शक्तिवृत्ती म्हणजे जसा आहे तसा अर्थ लावणे. चूल पेटव. मग काय केलं तिने, चूल पेटवलं. सासूबाई इथे काय आहे चूल पेटवलं? म्हणे तिथं माचीस आहे. माचीस घेतली, पेटवली, पेटत नाही. मग तिला सांगितलं इथे रॉकेल आहे. काय सांगितलं? रॉकेल ओत आणि चूल पेटव. तिने कुठे रॉकेल ओतायला पाहिजे महाराज? महिला मंडळ कुठे? चुलीवर. चुलीवर नाही, फाट्यांच्यावर. बरोबर आहे महाराज. ते लाकडं होती, त्या लाकडावर आणि तिने रॉकेल ओतायला पाहिजे, परंतु तिने महाराज चुलीवर रॉकेल पालथं केलं आणि चूल पेटली नाही, भडकली. आणि पहाटेच तिच्या सासूने तिला तोच पदवी देऊन टाकली, पुरस्कार. आणि महाराज माझा दृष्टांत संपला. सिद्धांत एवढाच सांगायचे, शक्तिवृत्ती म्हणजे जसाच्या तसा अर्थ लावणे. तिने रॉकेल कुठं ओतायला पाहिजे होते? फाट्यांच्यावर, म्हणजे चूल पेटली असती. बरोबर आहे. दुसरा गुण किंवा गौणी वृत्त म्हणजे संतांची भाषा कशी असते. या ठिकाणी जाणे म्हणजे ज्ञान, बरोबर आहे. म्हणजे जाणे म्हणजे जाणे भक्तीचा, जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो तो भाग्यवंत तुकोबाराय या ठिकाणी सांगतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो महाराज, जर या ठिकाणी मग इथे पुतळा सांगितलं, पुतळा तरी कोणता महाराज? आता जसं भाग्याचा पुतळा सांगितलं, मग भाग्य संतांची व्याख्या वेगळी आहे, तुमची आमची व्याख्या वेगळी. मग संत महात्मे काय म्हणतात? भाग्य तरी नोहे धनपुत्र धारा निकट वासबरा संतापाई.
धनपुत्र दारा वासबरा संतापा.
म्हणजे भाग्य महाराज आपल्या आयुष्यामध्ये आपल्या व्यवहारिक क्षेत्रामध्ये बघितलं तर एखाद्याला मुलबाळ झाला, आपण काय म्हणतो? काय भाग्यवंत आहे, काय भाग्यवंत आहे. त्याच मुलाने आता आपण भाग्यवंत म्हणतो, त्याच मुलाने लग्न झाल्यानंतर वेगळं पडल्यानंतर आई बाबांना गोठ्यात टाकलं, मला सांगा त्याला तुम्ही आता भाग्यवंत म्हणाल का?
नाही म्हणणार, बरोबर ना? नाही म्हणणार, नाही म्हणणार ना महाराज. तो मगाशी भाग्यवंत म्हणून आता भाग्यवंत नाहीये, कारण की आता आईवडिलांची पूजा करत नाहीये, बरोबर आहे. आपण एखाद्याला म्हणतो त्याला धनाची प्राप्ती झाली, एखाद्याला सकाळी लॉटरी लागली आणि दुपारी त्याच्या घरी चोर आले, सकाळी कोण होता तो? भाग्यवंत. पण महाराज संतांची व्याख्या अशी आहे,
भाग्यवंत म्हणो जया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंत म्हणोतया,
शरण गेले
पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंत म्हणोतया शरण गेले पंढरी राया. महाराज जो भाग्यवंत संतांच्या दृष्टीने कोण भाग्यवंत आहे? जो पांडुरंगाला शरण गेला तो, जो पांडुरंगाला शरण गेला, समजलं ना, जो पांडुरंगाला शरण गेला तो, नाही तर मेल्यावर घालावीच लागते, बरोबर ना. म्हणजे माळ कधी घालावी? स्वतः दुसरा सांगूच जातो तुम्हाला. महाराज काय झालं, एकदा भक्ती करत असताना एक वारकरी बाबा, त्यांना मूळ बालच नव्हतं. काय नव्हतं? मूळबाल नव्हतं. भक्ती करायचे परंतु मूळबाल नव्हतं. करोडोची संपत्ती महाराज, काय चाटायची? करोडोची संपत्ती, परंतु करोडोची संपत्ती असून त्यांना मूळबाल नसल्यामुळे मूळबाल झालं 70व्या वयात, काय फेकून देतील? नाही, बकळ पैसा पडलाय. त्या आजोबांनी आणि आजीने त्याचं बारसं करायचं ठरवलं. आजोबा म्हणाले आपण आपल्या मुलाचं बारसं करूया आणि थाटामाटात करूया, त्याला माळ घालू. मला सांगा, तरुण मुलं आत्ता मोठा झाल्यावर माळ घालतील का? तरणा भाग्यवंत नटनाचे कीर्तनात. तरणा भाग्यवंत कुठं नाचला पाहिजे? बघा आमचे गुरुबंधू अनिकेत महाराज आहेत तिथे, प्रसाद महाराज आहेत तिकडे, विश्वनाथ महाराज आहेत, मोरेश्वर महाराज आहेत, हे सगळे आमचे गुरुबंधू, राजू कदम महाराज आहेत, आमचे आजोबा लाडबाबा आहेत, बघा आमचे मामा आहेत त्या ठिकाणी. पण महाराज तरणा भाग्यवंत ते तरुण आहेत का नाही? आहेत ना महाराज. मग तरणा भाग्यवंत कुठे पाहिजे?
हरे कीर्तन.
लग्नाच्या मांडवात नव्हे, हरिकीर्तनात. ह्या मंडपात नाचला तर जग सत्कार करेल, नाही तर नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज आपण पाहिलं म्हणजे भाग्य, भाग्य म्हणजे काय चाललंय? संतांच्या दृष्टीने खरा भाग्यवंत कोण? जो पांडुरंगाला शरण गेला तो. पांडुरंगाला जो शरण गेला, मग आपण शरण गेलो का हो?
आपण माळ घातली पाहिजे. मग मगाशी तुम्हाला दृष्टांत सांगायला सुरुवात केली, कुठली? महाराज वारकरी बाबांनी त्या आजोबांनी त्या मुलाला माळ घालायचं ठरवलं, पण आजीबांनी घालून दिली नाही. परंतु महाराज असो, बारसं झालं, मुलगा मोठा झाला, खाऊन पिऊन मोठा झाला, आणि मला सांगा आता तो मला घालेल का? नाही घातली माळ. असो, त्याला छंदीबंदी निघाला महाराज, छंदीबंदी निघाला, नको ते धंदे करायला लागला, अनेक व्यसनं लागली त्याला. आणि अशा तऱ्हेने महाराज त्याच्या वडिलांनी काय केलं, एवढी मोठी संपत्ती हा आपला दारूवारी घालवणार, त्यामुळे काय करावं, त्याच्या वडिलांनी काय केलं, ते धन जे होतं ते एका मंदिर बांधलं पांडुरंगाचं, आणि त्या पांडुरंगाच्या मंदिराच्या आवारामध्ये ते धन पेरून ठेवलं, आणि ह्याला जो चांगला वागायला लागणार तर ह्याला ते भेटणार अशी व्यवस्था करून ठेवली. आणि महाराज झालं असं, त्या आजोबांना आजार झाला. त्या आजारामध्ये ह्याला वाटलं आपले बाबा मरावेत, म्हणजे सगळी संपत्ती एका गुंट्यावर भांडणं चाललीत महाराज. काय बघाल महाराज, अशा ठिकाणी महाराज पाहिलं तर त्यांनी विचार केला बाबा महाराज, पण आजोबा मेले, आजोबा मेले आणि सगळी संपत्ती त्याला भेटणार असं वाटलं. बारावा मजबूत केला, इंदुरीकरचं कीर्तन ठेवलं, मजबूत केला, जाऊ दे पैसे. पण महाराज जेव्हा त्याची पुन्हा छंदीमंदी चालू झाली आणि परत आता एक दिवस अशी अवस्था आली, खिशामध्ये खायला सुद्धा पैसे नाही, प्यायला सुद्धा पैसे नाही. तेव्हा सगळ्या मित्रांनी महाराज तोंड फिरवलं. महाराज जोपर्यंत तुमच्या खिशामध्ये पैसे आहेत, रुपये आहेत, तोपर्यंत तुम्हाला लोक म्हणतात जय रे महाराज रामदास शेठ. पण एकदा पैसा कमी झाला का रामदास, आणि नंतर राम्या, कुणीही विचारत नाही महाराज. अशी अवस्था त्याची झाली. आणि घरी गेला, घरामध्ये पैसे नाही, बँकेमध्ये पैसे नाही, गेले कुठे? बायकोला मारली, स्वतःच्या आईला मारली, गोठ्यात टाकली, आणि त्या ठिकाणी पाहतो पैसे नाही. शेवटी टेन्शन आलं. आणि महाराज त्याला एक दिवस वाटलं होतं बाबा मरावा, आजोबा मेले होते, आणि त्यांनी त्या वडिलांना माहिती होतं हा एकदा तरी आपल्यावर राग काढणार आहे. त्यांनी राग काढण्याकरता काय केलं, आपल्या वडिलांचा फोटो होता, फोटो फ्रेम आणला हॉलमध्ये लावलेला, आणि तो फोटो फ्रेम काढून त्यांनी बाहेर आणला आणि एकदा दगडावर आपटला. दगडावर आपटल्यानंतर ह्या फोटोच्या फुटलेल्या काचामधून एक चिठ्ठी बाहेर आली. एक लखोटा होता, त्या लखोट्यामधून त्यांनी चिठ्ठी काढली, ती वाचली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, कुरुक्षेत्र में अर्जुन, अर्जुन की नजर घोड़े के ऊपर, घोड़ों की नजर सूर्य के ऊपर, सूर्य की नजर रथ के ऊपर, रथ की नजर धन के ऊपर, इधर धन रखा है वो ले. त्याला तेवढंच कळलं, बेटा इधर धन रखा है ले. महाराज धनाचं नाव काढल्यावर कोणाला महाराज पाणी सुटणार? खास सुटले ना माझ्या हाताला, बरोबर ना महाराज? म्हणजे कोणा महाराज साहजिकच आहे ना, पैसा कोणाला नको आहे? मला सांगा महाराज, एका ठिकाणी तुम्ही एका बँकेत गेलात, बरोबर आहे, उदाहरण सांगतो, बँकेत गेलात आणि बँकेवाल्यांनी तुमचं खातं नसताना तुम्हाला बक्षीस म्हणून 1 लाख रुपये दिले, देणार नाही, दिले. आणि एका ठिकाणी काळ्याचं कीर्तन चालू आहे आणि तिकडे तुम्हाला फुकट महाप्रसाद आहे, तुम्ही कुठे जाणार?
बँकेत जाणार ना महाराज लाख रुपये घ्यायला, मोफत भेटतात का? का सेवा काहीतरी केली असेल म्हणून. असो महाराज, उदाहरण संपला, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.